नाशिक जिल्ह्यात आज ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीने माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. त्याच अनुषंगाने नाशिकच्या प्राचीन नवशा गणपती मंदिरामध्ये देखील मोठी गर्दी पाहायला मिळते. यामध्ये दर्शनासह महाप्रसादासाठी गर्दी केली होती. सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी वर्दळ दिसत होती. सकाळी मूर्तीपूजन आणि अभिषेक, महापूजा, दुपारी महाप्रसाद असे कार्यक्रम झाले. गणेश दर्शनासाठी भाविकांची मंदिर परिसरात रांग लागली होती. दुपारनंतर गर्दीत आणखी वाढ झाल्याचं चित्र होतं. मंदिरात महाप्रसाद घेण्यासाठीही गर्दी दिसत होती. स्थानिक मंडळी भाविकांच्या सोयीसाठी सतत धावपळ करताना दिसत होते. दिवसभरात विविध मान्यवरांनी गणपतीचं दर्शन घेतलंय. मंदिर परिसरात काहींनी दुकाने थाटली होती. यामुळे या परिसरात यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. यामध्ये प्राचीन नवशा गणपती ट्रस्टकडून सुंदर अशी मोरपिसी आरास देखील संपूर्ण गाभाऱ्यात करण्यात आलेली आहे. मोरपिसात सजलेल्या या गणरायाचे देखणे रूप भाविकांकडून आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केले जात आहे. दरम्यान या प्रसंगी the Hind न्यूजशी बोलताना मंदिराचे ईश्वर जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.